रामकृष्ण हरी. Vachan.com तर्फे मी डॉक्टर महालक्ष्मी आणि डॉक्टर सुप्रिया तुमचं सर्वांचं स्वागत करते. मंडळी, अवघ्या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेरच्या इतर राज्यात भक्तीचा मळा फुलवणारे अनेक संत होऊन गेले. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपानदेव, चांगदेव, नामदेव, गोरोबा काका, नरहरी सोनार, परिसा भागवत, चोखामेळा, बंका, संत भानुदास, एकनाथ, जनार्दन स्वामी, तुकोबाराय, समर्थ रामदास, शेख मोहम्मद, निळोबाराय, केशव स्वामी, मध्व मुनीश्वर, अमृतराय, सोयरोबा अशा संत मेळ्याने आपल्या आचार विचाराने समाज जागृती केली. आपल्या ऐहिक जीवनाचे महत्व आचार विचारातून सांगितले. अशा संत विचारांचा आणि संत वाणींचा खूप मोठा प्रभाव महाराष्ट्राच्या लोकजीवनावर उमटलेला दिसतो. कीर्तन, प्रवचन, निरूपण, भारूड, भजन या माध्यमांद्वारे भक्ती मार्गातील आनंदाला उधाण आले. संतांच्या रचनांनी हा आनंद द्विगुणित केलाच, शिवाय जुलमी राजवटीने पिचलेल्या समाजाला भक्तीचा मार्गही दाखविला. अभंग, ओवी, भारूड, गवळण, विरहिणी, कुटे, कोडी, पदे अशा विविध साहित्याने दालन समृद्ध केले. महाराष्ट्रातील श्री विठ्ठल हे संत मेळ्याचे लाडके दैवत. श्री विठ्ठलाची पताका जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी पंढरपूरची वारी सुरू झाली. वारीमध्ये वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी चालत जातात आणि जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो त्यालाच दिंडी या नावाने ओळखले जाते. सुमारे 700 ते 800 वर्षांपूर्वी सुरू झालेली वारीची ही परंपरा आजही मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. थेट देहू आळंदीपासून निघणारी ही वारी 21 दिवस चालते. विठ्ठल भेटीच्या ओढीने वारीसाठी सर्व संतांच्या दिंड्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पंढरपूरला येतात आणि आषाढी एकादशीला विठ्ठल दर्शनानंतर वारी संपते. रसिक हो, यंदा Vachan.com तर्फे आम्ही काही निवडक संतांच्या गोष्टींची दिंडी घेऊन आलो आहोत. या दिंडीची सुरुवात भागवत धर्माचा पाया रचलेल्या ज्ञानदेवांच्या कथेपासून आपण करूया. तर पहिली गोष्ट ऐकूया ज्ञानेश्वर माऊलींची.
कथेचे नाव आहे चांगदेव पासष्टीची जन्मकथा.
एकदा ज्ञानदेवांकडे चांगदेवांनी एक पत्र पाठवलं. ते पत्र म्हणजे एक कोरा कागद होता. चांगदेवांपेक्षा ज्ञानदेव वयाने लहान होते. पत्राच्या मायन्यात चिरंजीव असं लिहावं तर ज्ञानदेव ज्ञानाने श्रेष्ठ होते. तीर्थस्वरूप असं लिहावं तर ज्ञानदेव वयाने लहान होते. मायना काय लिहायचा तेच ठरेना, म्हणून चांगदेवानं कोराच कागद पाठवून दिला. तो पत्ररूपी कोरा कागद निवृत्तीनाथांच्या हातात पडला. त्यांनी तो कागद वाचला आणि ज्ञानदेवांच्या हातात दिला. ज्ञानदेवांनीही तो वाचला आणि मुक्ताबाईंना दिला. मुक्ताबाईंनी तो कागद वाचला आणि ती म्हणाली, चांग्या एवढा मोठा झाला तर तो अजून कोरा तो कोराच. निवृत्तीनाथांनी मात्र त्या कोऱ्या कागदात निराळाच अर्थ वाचला होता. ते म्हणाले, चांगदेव शुद्ध आहेत, कोरा आहे, निर्मळ आहे आणि म्हणून उपदेश देण्यासाठी योग्य आहे. आणि त्यांनी ज्ञानदेवांना त्यांच्या पत्राचं उत्तर द्यायला सांगितलं. ज्ञानदेवांनी 65 ओव्यांचं एक पत्र चांगदेवांना पाठवलं. त्यालाच चांगदेव पासष्टी असं म्हणतात. तर मतितार्थ असा आहे की लिहिलेलं वाचणं सोपं असतं, पण न लिहिलेलं वाचणं हे खूप कठीण. न लिहिलेलं वाचणं कधी संपतच नाही. तर ज्ञानदेवांच्या या कथेनंतर आता पुढची गोष्ट ऐकूया संत गोरा कुंभार यांची.
संत गोरा कुंभार ज्ञानदेवांच्या प्रभावरीतील संतांपैकी एक, वयाने ज्येष्ठ आणि वैराग्याने श्रेष्ठ होते. तेरढोकी या गावचे वतन त्यांच्याकडे होते. संत नामदेव आणि संत गोरोबा यांचा विशेष स्नेह होता. पण हा स्नेह जडण्यापूर्वी नामदेवांना त्यांचा रागही येत होता. त्याचीच ही एक कथा. वयाने मोठे असल्यामुळे त्यांना गोरोबा काका म्हणूनच ओळखत. एकदा ज्ञानेश्वरांनी गोरोबांना सांगितलं, आमची परीक्षा घ्या. त्यानुसार गोरोबांनी निवृत्ती, ज्ञानदेव, सोपानदेव, मुक्ताबाई, संत नामदेव, चोखामेळा आणि विसोबा खेचर या संतांची परीक्षा घेतली. त्यासाठी त्यांनी प्रत्येकाच्या डोक्यावर चापट मारून कोणाचं मडकं म्हणजेच डोकं किती पक्क हे ठरवलं. पण जेव्हा डोक्यावर चापट मारली तेव्हा नामदेवांना खूप राग आला. त्यावर गोरोबांनी नामदेवांचं मडकं कच्चं असल्याचं सांगितलं, कारण रागावर अजून त्यांना नियंत्रण मिळवता आलं नव्हतं. त्यामुळे ज्ञानेश्वरांनी नामदेवांना गुरुपदेश घ्यायला सांगितलं. त्यानुसार संत नामदेवांनी विसोबा खेचर यांना आपला गुरु केलं.
एकूण काय तर राग, लोभ, वासना संतांनाही चुकल्या नाही नव्हत्या हो, पण त्यावरही त्यांनी मात करून आपल्यालाही मार्ग दाखविला. संत नामदेवानंतर आता पुढची कथा ऐकूया भक्त पुंडलिकाची.
भक्त पुंडलिक हा जसा देवभक्त होता तसा तो मातृपितृभक्त पण होता. तो श्रावणाप्रमाणे आईबापाची सेवा करीत असे. त्याच्या सेवेने पांडुरंग फार प्रसन्न झाला होता. एक दिवस पुंडलिक आईबापांची सेवा करत बसला होता. त्याचवेळी पांडुरंग त्याच्या भेटीसाठी धावून आला. पांडुरंग भेटीसाठी आला असल्याचं पुंडलिकानं पाहिलं, पण हातानं आई वडिलांची सेवा त्यानं चालूच ठेवली. हातातलं काम सोडून देवाच्या सरबराईसाठी तो धावला नाही. आईबापांची ती सेवा पुंडलिकाला नित्याचा जणू ईशस्पर्शच होता. पण आज तर समोर साक्षात ईश्वर उभा ठाकला होता. तेव्हा पुंडलिकानं मनाशी विचार केला, आपल्या घरी साक्षात पांडुरंग आलाय खरा, पण हे त्याचं रूप दिसण्यापूर्वी ही सृष्टी काही अस्तित्वातच नव्हती का? ती तर काही मढ तर नव्हती ना? मग तो देवाला म्हणाला, देवा, तू माझ्या भेटीसाठी आलास हे मी ओळखले, पण मी यावेळी मातापित्यांच्या सेवेत आहे. तू देव आहेस, तसे हे आई बाप माझ्यासाठी देवच नाहीत का? तूच तेवढा देव हे काही मला पटत नाही. घरच्या देवांची आवश्यक सेवा सोडून मला तुझ्या आदरातिथ्यात लागता येणार नाही. थोडा वेळ तुला थांबावं लागेल. थांबशील ना? राग नको हो मानू. आणि माझं हे म्हणणं तुला उद्धटपणाचं तर नाही ना वाटणार? मला क्षमा कर. विठ्ठलानं परम संतोषानं त्याच्याकडे पाहून स्मित केलं. पुंडलिकाने देवाला उभं राहण्यासाठी एक वीट त्याच्यापुढे सारली. पांडुरंग विठेवर उभा राहून पुंडलिकाची चाललेली सेवा कौतुकानं पाहत उभा राहिला. आणि आजही तो भक्तांचा लाडका विठ्ठल कमरेवर हात ठेवून विटेवर तसाच उभा आहे. प्रत्यक्ष देवदर्शनाचं प्रलोभनही निष्काम कर्मयोग्याला त्याच्या कर्मापासून चाळवू शकत नाही, हे भक्त पुंडलिकानं दाखवून दिलं. भक्त पुंडलिकाच्या या कथेनंतर आता पुढची कथा ऐकूया संत एकनाथ महाराज यांची.
मंडळी, मराठी मनाची पकड ज्या 4-6 संतांनी घेतली आहे त्यापैकीच एकनाथ महाराज हे एक आहेत. त्यांची अमरकृती म्हणजे भागवत. या ग्रंथालाच आपण एकनाथी भागवत असं म्हणतो. हा ग्रंथ वयाच्या 40व्या वर्षी एकनाथ महाराजांनी लिहिला. नाथांनी ज्ञानेश्वरीचं केलेलं हे संशोधन हे त्यांचं फार मोठं कार्य आहे. तर आता आपण ऐकूया संत एकनाथ महाराजांची एक गोष्ट.
एकदा एका गृहस्थाने नाथास विचारलं, महाराज, आपलं जीवन किती साधं आहे, किती निष्पाप, आमचं असं का होत नाही? तुमचं कधी कोणाशी भांडण नाही, तंटा नाही, किती शांत, पवित्र आणि प्रेमळ आहात तुम्ही. यावर नाथ म्हणाले, माझी गोष्ट तूर्त राहू दे, पण तुझ्याविषयी मला एक गोष्ट कळली आहे. तुझं आजपासून 7 दिवसांनी मरण आहे. आता नाथांनी सांगितलेली गोष्ट खोटी कोण मानणार? 7 दिवसांनी मरण, फक्त 168 तास उरलेले. अरे रे, तो मनुष्य घाईघाईने सरळ घरी गेला. त्याला काही सुचेना हो. आता तो निर्वानिर्वीच्या गोष्टी करीत होता, बोलत होता. यामुळे तो आजारी पडला. सरळ अंथरुणातच पकडलं त्यांनी. 6 दिवस होऊन गेले. 7व्या दिवशी नाथ त्याच्याजवळ गेले. त्या माणसाने नाथांना नमस्कार केला. नाथांनी त्याला विचारलं, कसं काय आहे? यावर तो गृहस्थ म्हणाला, जातो आता. नाथांनी विचारलं, अरे गेल्या 6 दिवसात किती पाप झालं तुझ्याकडून? पापाचे किती विचार तुझ्या मनात आले? तो आसनस्थ मरण गृहस्थ म्हणाला, नाथ, पापाचा विचार करायला फुरसतच झाली नाही हो, सारख्या डोळ्यासमोर मरणच होतं. यावर नाथ म्हणाले, आमचं जीवन निष्पाप का असतं याचं उत्तर तुला मिळालं ना? अहो, नित्य मरणाचे स्मरण ठेवणारा माणूस आयुष्याचा सदुपयोग करण्यासाठी नेहमीच उतावळा असतो. एकनाथ महाराजांच्या कथेनंतर भागवत धर्माचा कळस ठरलेल्या तुकोबारायांची कथा आता आपण ऐकूया.
संत तुकाराम. देहूत तुकाराम महाराजांच्या घरामागे एक मंबाजी नावाचा बुवा राहत असे. त्याच्या बागेत एक देऊळ होतं. देवळासमोर मंबाजी व्याघ्रांबरावर बसून धुनी करी. कपाळावर शेंदूर लावून येणाऱ्या मंडळींबरोबर गावच्या चौकशा करी, लोकांची निंदा नालस्ती करी. त्याच्या अंगात म्हणे देव यायचा. मग तो लोकांकडं तूप, साखर, लोणी असं काय हवं ते मागायचा. भोळी माणसं त्याच्या भजनी लागायची. पण तुकाराम महाराजांच्या कीर्तनामुळं त्याच्याकडं मंडळी यायची कमी झाली. हे त्याला सहन होईना. मग त्यानं तुकाराम महाराजांच्या देवळाभोवती प्रदक्षिणा मार्गावर काटेरी बाभळीच्या फांद्या ठेवल्या. त्यामुळं लोकांना तिथं चालता येईना. तेव्हा तुकोबांनी फांद्या बाजूला सारून ती वाट मोकळी केली. त्यावर चवताळलेल्या मंबाजीनं रागानं विचारलं, ए बैलोबा, फांद्या कोणी काढल्या? तेव्हा तुकोबा पुढे आले.
त्यावर थांब, तुला प्रायश्चित्त देतो असं म्हणून मंबाजीने त्या बाबळीच्या काठीनं तुकोबारायांना झोडपायला सुरुवात केली. तुकोबांच्या अंगात असंख्य काटे रुतले. तरीही तुकोबाराया हरिनामाचा गजर करीतच होते. आता मला राग लोभ काही नाही, हे श्रीहरी, हाच भाव कायम राहू दे असं म्हणत ते भजन करू लागले. तेव्हा मंबाजी मारून मारून थकला. त्यावेळी तुकोबांची बायको आवली तिथं आली. तिनं मात्र लोकांना जाब विचारला आणि तुकोबांना घरी जाऊन औषध पाणी केलं. संध्याकाळी जेव्हा तुकोबा पुन्हा देवळात आले तेव्हा न राहून ते मंबाजीकडे प्रेमानं गेले आणि त्याला म्हणाले, मंबाजी बुवा, सकाळी मला मारलं त्यामुळे तुमचे हात दुखत असतील ना? या इकडं, मी तुमचे हात चेपून देतो. असा त्यांचा समभाव आणि त्यांचं प्रेम त्यांच्या अभंगातही दिसतं. ज्ञानोबांनी उभारलेल्या भक्ती संप्रदायाच्या या मंदिरावर तुकोबारायांनी कळस चढवला. जनसामान्यांच्या उद्धारासाठी तुकोबाराय म्हणतात, बुडते हे जन न देखवे डोळा, म्हणून कळवळा आम्हा लागी. पांडुरंग हरी पांडुरंग हरी, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पांडुरंग हरी पांडुरंग हरी, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मंडळी, ही दिंडी अशीच चालू राहणार आहे. Vachan.com तर्फे उद्या आम्ही महाराष्ट्रातील स्त्री संतांची दिंडी घेऊन येणार आहोत. तुम्ही त्यातही सहभागी व्हा. विठ्ठल विठ्ठल.